नमस्कार, मी अश्विनी आडावे, ओ- ओळख आयुर्वेदाच्या अभियानांतर्गत मधून आली आहे, रांजणगावमधून. तर पंधरा दिवसापूर्वी ह्या ताईंना मी अमृत ज्यूस दिले होते. तर त्यांना काय आजार होता आधी, त्यांनी कुठे कुठे उपचार घेतले, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, ताई, तुमची ओळख करून द्या.
शारदा शारदा श्रीचंद पवार. मला नाही का दम होता, दम, खोकला, सर्दी होती आणि मुळव्याध पण होतं.
मोठ्याने.
मला या याच्या पंधरा दिवसात फरक पडला. छोटी होतीपासून तेव्हापासून त्रास होता मला याचा, म्हणून आता की पंधरा दिवस घेतले तर फरक पडला मला.
पहिला काय काय त्रास होता तुम्हाला?
पहिल्या ह्याच्या आधी, औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
मुळव्याध पण होती मला, दम पण होता, सर्दी पण होती. छोटी होती तेव्हापासून मला दमाचा त्रास होता. पण दवाखाना करू करून कंटाळलो आम्ही. मग असं माहिती तुम्ही सांगितलं मला की माझ्याजवळ औषध आहे, तर औषध घेतली, पंधरा दिवसांनी फरक पडला मला औषधचा.
आता तुम्हाला हे औषध अ, घेतल्याच्या नंतर काय फरक जाणवतोय? म्हणजे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे का?
मला सर्दी पण बसली, माझं सगळं ओके झाला, दम पण नाही येत. बाळाला पण माझ्या मुळे त्रास होत होता, आता बाळाला पण नाही त्रास होत मला.
तर ह्या ताईंना लहानपणापासून मूळव्याधाचा त्रास होता. दुसरी गोष्ट, त्यांचा आवाज आवाज होत आवाज निघत नव्हता आणि सर्दी पण होती कंटिन्यू. त्यांना धुळीची ॲलर्जी असल्यामुळे आवाज असा दबल्यासारखा होता. आता त्यांना पंधरा दिवसामध्ये त्यांचं मूळव्याध पूर्णपणे अ, बंद झालेला आहे आणि आवाज पण त्यांचा छान येतोय. सर्दीचा पण त्यांना त्रास कमी झालेला आहे.
दमा.
आणि दमा दम पण बऱ्यापैकी त्यांना कंट्रोल झालेला आहे.
दम पण चालत
दम लागत होता, बऱ्यापैकी त्यांचा तो कमी झालाय.
म्हणजे त्यांना दम्याचा त्रास होता आणि अगोदर त्या अ, दमा कंट्रोल करायसाठी पंप ओढत होत्या.
हा, पंप ओढत.
हां, म्हणजे तो आता पंप पण बंद झालाय तुमचा.
पंप पण बंद झालं, गोळ्या औषध पण घेत होती.
त्यांना एका बॉटलमध्ये एवढे म्हणजे बऱ्यापैकी त्यांचे आजार आहेत ते एका बॉटलमध्ये त्यांचे कंट्रोल झालेले आहेत.
हं.
तर राहिलेले किट त्यांनी घेतलेलं आहे माझ्याकडून.
ते आता पूर्ण कोर्स करणार आहे.
ते पूर्ण कोर्स करणार आहे.
हां, धन्यवाद. आणि आता तुम्ही जे तुम्हाला जे हा फरक पडला, तर तुम्ही लोकांना काय सांगता की बाबा हे अमृत ज्यूस घ्यायला पाहिजे का?
हं. हा, घ्यायला पाहिजे ना, फरक पडला ना, त्या फरक पडला म्हणून आता दुसऱ्याला पण सांगते की घ्या म्हणून, सर्दी वगैरे झाली तुम्हाला तर ते अमृत ज्यूस चांगला आहे, फरक पडते.
ओके, धन्यवाद ताई.